नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या housewife ज्योती या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी मस्त असे पराठे बनवलेले आहेत आणि हे पराठे बनवण्यासाठी मी फक्त एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी 3 ते 4 जणांना पुरेल एवढा नाश्ता मी बनवलेला आहे. खूप मस्त असे आपले पराठे तयार झालेले आहेत. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. आता हे पराठे बनवण्यासाठी मी इथं 2 कच्ची अंडी घेतलेली आहेत, एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी छोटी अर्धी वाटी मी रवा घेतलेला आहे, एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर कट केलेली आहे, टमाटर कट केलेला आहे आणि 3 ते 4 हिरवी मिरचीसुद्धा बारीक अशी कट करून घेतलेली आहे. आता आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये रवा घालायचा, कट केलेले टमाटर, हिरवी मिरची, कांदा आणि कोथिंबीर घालायची आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी कमी प्रमाणात बेसिक मसाले घालायचे आहे. अर्धा चमच हळद घालायची, अर्धा चमच मिरची पावडर घालायची, अर्धा चमच गरम मसाला घालायचा आणि अर्धा चमच इथं मी धने पावडर घातलेली आहे. त्यानंतर आता चवीनुसार मीठ घालायचं आणि आपण जी कच्ची अंडी घेतलेली आहे ते कच्ची अंडी फोडून यामध्ये आपल्याला घालायची आहे आणि पूर्ण आपल्याला हे आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे अंडी पूर्ण या पिठामध्ये मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि थोडंसं पातळ आपल्याला हे सारण बनवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इतपत आपल्याला हे पातळ बनवून घ्यायचं आहे. आता एका तव्यावरती किंवा पॅनवरती आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला हे पराठे बनवून घ्यायचे आहे. आता 2 चम्मच मी इथं यामध्ये सारण घालते आणि थोडंसं तव्यावरती हे पसरवून घ्यायचं आहे. गोलाकार देत आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. जास्त पातळ अजिबात हे पराठे बनवायचे नाही, थोडेसे जाडसरच आपल्याला हे ठेवायचे आहेत. आता पूर्ण तव्यावरती असं पसरवून घेतल्यानंतर 2 मिनिट आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे आणि यावरती आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून सुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनिट हे भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आता दोन्ही साईडने आपल्याला हे मस्त असं शेकून घ्यायचं आहे. आता यामध्ये रवा घातल्याने हे मस्त असं फुलून येते. तुम्ही बघू शकता खूप मस्त असं आपला पराठा तयार झालेला आहे. हा पराठा खायला खूप छान लागते आणि लहान मुलं सुद्धा आवडीने हा पराठा खातात. तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा मुलांना हा पराठा देऊ शकता. आता अशाच पद्धतीने मी सर्व पराठे हे बनवून घेते.
फक्त एक वाटी गव्हाच्या पिठापासून आणि 2 अंडी घेऊन आपण 3 ते 4 जणांना पुरेल एवढा नाश्ता बनवू शकतो. तुम्ही बघू शकता खूप मस्त असे आपले पराठे तयार झालेले आहेत. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि सोबतच बेल आयकनसुद्धा क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या माझ्या पुढच्या रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळेल. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.